चालू केला तर त्यावेळेस आपलं एकशे वीसनं मागत होते. ज्या टायमिंगला आपलं बोलणं झालं किंवा त्यानंतर तुम्ही जे व्हिडिओ बनवला त्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये वाढ किंवा लवकरच रेट दीडशे होईल असं सांगितलं, तर त्यावेळेस आपण दोन दिवस थांबलो होतो, एकशे बेचाळीसची मागणी झाली होती. पण नंतर काय झालं, ह्या दोन तीन दिवसात आता पाऊस चालू झाला तर आता एकशे पस्तीसपर्यंत मागते.
एक लक्षात घ्या, तुम्हाला ज्यावेळेस पंच्याऐंशी मागत होते त्यावेळेस तुम्ही थांबला, माझ्या दररोज ऐकत बसला, एकशे वीस पर्यंत गेला, बरोबर? एकशे वीसच्या वेळेस तुम्हाला अजून ताणलं, एकशे चाळीस बेचाळीस पर्यंत पोहोचला.
हो हो.
पण त्याच दरम्यान पाऊस उघडलेला होता.
हां, उघडलेलं होतं की.
पण आता सगळीकडे पाऊस चालू असताना सुद्धा तुम्ही एकशे पस्तीस वर आहात टिकून. तर पाऊस उघडला तर रेट वाढणार आहे, पण आपला माल तर चांगला राहिला पाहिजे. उद्या जर माल खराब झाला तर रेट वाढून आपल्याला मिळणार नाही.
नाही आहे की तसं. आतापर्यंत आम्ही मालाला काय कुठला डाग इथे येऊ दिला नाही आज तागायत आतापर्यंत देखील, आणि पूर्ण सगळं भुईचं वर जा फळं इथे उचलून घेतली होती. पण कसं आता माल पूर्ण पक्व किंवा हे झालंय, काढावंच लागतं अशी परिस्थिती.
बर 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 नाही, माल काढा. एका एक लक्षात घ्या,
आमची अपेक्षा होती की एकशे एक्कावन्न करून तुम्हाला इथं बोलवायचं, पण काय एकशे एक्कावन्न पर्यंत पोहोचत नाही कोण.
<laughs> मी तीच वाट बघत होतो. एकशे एक्कावन्न झाला ना की निदान एकशे दहा आणि एकशे वीस आला रे सौदे, आणि आपला माल सर्वांच्या नजरेसमोर घालायचा होता की बाबा असे जर चाललेले आहेत ते कमी देऊ नका. तर तुम्ही तुमचा माल टॉप आहे, पण अनेकांचे माल टॉप आहेत, पण त्यांची अपेक्षा त्यांच्या अपेक्षा
हो आहे की. पण ज्या टायमिंगला आपलं बोलणं झालं किंवा तुम्ही नंतर पुन्हा व्हिडिओचं व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं त्या टायमिंगला बऱ्यापैकी व्यवहार एकशे वीसच्या पुढनं किंवा जास्त रेटमध्ये व्हायला लागले.
हा बऱ्याच ठिकाणी झाले, एकशे वीस एकशे तीसचे बऱ्याच ठिकाणी व्यवहार झाले.
नाहीतर अगोदर कमीतच चालू होते शंभर एकशे दहा.
ऐंशी नव्वदनी चालले होते जास्त ते पावसाच्या, म्हणजे अठ्ठावीस तारखेला पाऊस उघडला, त्याच्या अगोदर पंचवीस सव्वीस ला मी सांगितलेलं होतं की जसा पाऊस उघडेल पंचवीस मे ला की तसे रेट काढणार आहेत.
बरं.
कारण सगळीकडला अंदाज येत होता ना मला. Gujrat संपत आलं होतं, Gujrat चे माल हलके होत आले होते आणि महाराष्ट्रातल्या मालांना डिमांड वाढलं होतं, आणि बकरी ईदला महाराष्ट्रात आलेला व्यापारी पुन्हा जाणार नव्हता हम्म रिटर्न Gujrat ला.
आता चालूला एक तीन दिवस आमच्यात पाऊस झाला होता, तर आजच्यापासून उघडीप दाखवतोय, म्हणजे आज तर काय पाऊस नाही.
बर बर
मग एक दोन दिवसात माल म्हणजे लगेच द्यावा का थोडंसं अजून चार आठ दिवस थांबावं?
नाही, पाऊस उघड
म्हणजे कसं आहे, वातावरणावर पण अवलंबून आहे. जर पाऊस नाही आला तर आपल्याला थांबता येईल, पाऊस आला तर मग काढावं लागेल.
नाही नाही पाऊस येत असेल, हवामानाचा अंदाज तुम्ही पहा, जागेवर योग्य वाटला जागेवर द्या, मार्केटला वाटला योग्य मार्केटला आणा, पण माल खराब करून आपण वेळ व्हायला घालू नका.
हो तसं आहे.
कुठला कुठला तालुका तुमचा?
तालुका पंढरपूर.
हा, मग तिकडं थोडासा पाऊस मधल्या काळात कमी होता, इकडे जास्त आहे.
हां, कमी होता किंवा.
हम्म हम्म ठीक आहे, काही अडचण नाही.
चालेल.
तुम्हाला दोन तीन दिवसात काय निर्णय घ्यायचा घ्या. आताही एकशे पस्तीस म्हणजे तसा चांगलाच रेट आहे, असं मी म्हणणार नाही की मार्केटला तुमचे जास्त पैसे होत आहेत. जागेवरती पण पैसे होत असतात असताना किंवा तुम्हाला एखादं वाटलंच बाबा शॅम्पल एक दोन लाईनी काढून चेक कराव्यात, करू शकता.
नाही, आता परिस्थिती काय झाली बघा, सॅम्पल चेक करायला तुमच्या पण यायचं होतं, पण आता माल एवढा आणि वन टाईम सगळा तयार आहे, मग वेळ घालवण्यापेक्षा लगच्या लगेच काढून घ्यायला लागतं अशी परिस्थिती.
घ्या घ्या घ्या, काढून घ्या, काय अडचण नाही, काढून घ्या.
बरं बरं
आणि ह्या मालाचं माझ्या मते मार्केटमध्ये बी डिमांड राहू शकतं, पण आता शेवट तुम्हाला निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे.
बरं बरं
कारण तुम्ही पाहिलं अशा मालासारखे माल मार्केटमध्ये नाहीच आहेत, सगळे हलके माल जास्त आहेत, आता पावसामुळे खराब होतात म्हणून लोक.
बरं बरं रोजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बघतोय पण असे माल दिसत नाहीत.
नाही नाही नाही, मालच नाही तसे. तुमचा काचासारखा तुकडा आहे, त्यात तुमचा चेहरा दिसेल असा माल आहे.
हो आहे.
हम्म, मालाला नाव नाही ठेवू शकत मी.
चालेल, एक दोन दिवसात घेतो निर्णय.
पा निर्णय घ्या.
हो.
हो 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 नाही आपल्याला कमी जास्त मागायला लागले बिंदास मार्केटला उद्या.
बरं बरं चालेल.
चालेल चालेल चालेल, ओके.